मित्रांनो, एका चित्रपटाचा डायलॉग मला इथे आज आठवत आहे. हा चित्रपट आहे तिरंगा आणि डायलॉग आहे राजकुमार यांचा. ते बोलतायत, त्यांचा डायलॉग असा आहे, गेंडा स्वामी, खादी वर्दी और टोपी पहनने से कोई महात्मा गांधी तो नहीं बन जाता. होय मित्रांनो, बरोबर आहे. खाकी वर्दी आणि डोक्यावर टोपी आणि डोळ्याला चष्मा आणि कपडे पांढरे शुभ्र घातल्याने कुठलाही माणूस नेता होत नाही. पण आज असं नाही. ज्याच्या अंगावर एकदम पांढरे शुभ्र कपडे आहेत तोच नेता म्हणून ओळखला जातो. तुम्ही आमच्या पक्षाला निवडून द्या, आम्ही लाईट बिल कमी करू, म्हणजे बिल माफ करू, याशिवाय आम्ही दुसरं काहीही करू शकणार नाही. असंच प्रत्येक नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं मत असंच आहे की तुम्ही निवडून द्या, आम्ही तुमच्या विजेची जी लाईट बिल आहे त्याचं कर्ज आम्ही पूर्णपणे माफ करू. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र राजू पवार आणि आपण पाहत आहात Raju Pawar official YouTube channel. अरे थांब मित्रा, 2 मिनटं तरी थांब ना, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जरा गडबड करू नकोस. व्हिडिओ तर अर्धवट सोडून जाऊच नकोस. जर आजचा व्हिडिओ अर्धवट सुटला ना, आयुष्यामध्ये कधीही स्वतःत सुधारणा होणार नाही. आज अशी माहिती मी तुम्हाला देणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला तुम्ही लाईकच करत नाही, कमेंट तर करता येत नाही, कारण मला असं वाटतं की नेत्यांसारखीच सगळ्यांची अवस्था झालेली आहे. हे नेते लोक फक्त बोलतात पण लिहित काहीच नाहीत, असं तरी मला तुमच्याबद्दल भावना माझ्या मनामध्ये येत आहेत, कारण तुम्ही कमेंट करतच नाही ना. लाईक करायला फक्त 1 सेकंद लागतो, सबस्क्राईब करण्याकरिता 2 सेकंद, बेल नोटिफिकेशन करता 1 सेकंद, झाले ना 4 सेकंद. आणि कमेंट करायला काय लागतं, 2 ते 4 सेकंद लागतात ना. 10 सेकंदाचा वेळ तुम्ही जर मला दिलात, या चॅनलला दिलात तर फायदा होईल आणि मला पण प्रोत्साहन मिळेल की तुमच्याकरिता नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याकरिता मला पण उल्हास येईल. सध्या सगळीकडे एकच जाहिरात गाजत आहे मित्रांनो, व्हॉट्सॲप, फेसबुक, ट्विटर म्हणजे एक्स, त्याला एक्स म्हणतात ना, इंस्टाग्राम, सगळीकडे एकच जाहिरात, 7 तुतारी वाजवणाऱ्या माणसाची लढाई महाराष्ट्र स्वाभिमानाची.
कुठल्या स्वाभिमानाबद्दल बोलतायत हे लोक? अरे, जेव्हा कोलकातामध्ये डॉक्टरांकडून एका महिला डॉक्टरवर अत्याचार केले जातात आणि तिची हत्या केली जाते, ओरिसामधून दिल्ली येथे स्वतःच्या जॉबच्या शोधामध्ये येणाऱ्या महिलेवर नराधमांनी अत्याचार केला, अशा वेळेला या लोकांचा स्वाभिमान जातो तरी कुठे? का तुम्ही फक्त लाईट बिल माफ करण्याकरिता सत्तेमध्ये येता? शेतकऱ्यांचं कर्ज माफ करतो म्हणून तुम्ही बोलता, पण शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं तर सगळं झालं का? शेतकऱ्यांचं माल आज घरामध्ये सडत आहे. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, कापसाला नाही भाव, सोयाबीनला भाव नाही, तुरीला भाव नाही, फक्त नेत्यांनाच भाव दिला जातो. असं का? एकीकडे शेतकरी आत्महत्या करत आहे आणि दुसरीकडे हे नेते लोक करोडोच्या गाडीमध्ये फिरत आहेत मित्रांनो. मग अशा वेळेला यांचा स्वाभिमान चुलीत जातो का? मग जेव्हा शेतकरी आत्महत्या करतो तेव्हा का जागा होत नाही? निवडणूक आल्यानंतरच तुमचा स्वाभिमान कसा जागा होतो? आता इथे बोलू नाही, पण बोलण्याची वेळ आता आलेली आहे. काँग्रेस एका वर्गाला बोलतो, डरोगे तो मरोगे, आणि BJP दुसऱ्या पक्षाला बोलते, बटोगे तो कटोगे. ही खुल्लेआम धमकी या पक्षांकडून जनतेला दिली जाते. हा आहे का या महाराष्ट्रात स्वाभिमान? यामध्ये स्वाभिमान आहे का? प्रचार प्रसाराच्या वेळेला हे लोक गाड्यांवर मोठमोठे लाऊडस्पीकर लावतात आणि त्यावर देशभक्ती गीतं लावतात. अरे, तुमची लायकी तरी आहे का देशभक्तीची? पांढरे शुभ्र कपडे घातले याचा अर्थ तुम्ही नेते झालात? मनामध्ये किती गाळ आहे यांचा तुम्ही कधी बघितलात का? बदलापूर सारख्या ठिकाणी चिमुरडीवर अत्याचार केला जातो, कोलकातामध्ये डॉक्टरवर बलात्कार केलं जातं, तिथली CM जी आहे महिलाच आहे आणि ती महिला काय बोलते की ही चरित्रहीन महिला होती. एखाद्या महिलेचा बलात्कार झाला, तिची हत्या करण्यात आली, हा तिचा गुन्हा आहे का? तिच्यावर हे अत्याचार झाले याचा अर्थ ती चरित्रहीन झाली का? मग एक महिला जर दुसऱ्या महिलेला चरित्रहीन म्हणत असेल तर ती महिला तरी चरित्राने किती शुद्ध असेल याचा अंदाज लावा. मला एकच गोष्ट सगळ्यांना सांगायची आहे आजच्या व्हिडिओमध्ये, या लोकांच्या नादी लागू नका.
हे लोक दुसरं काहीही करू शकत नाहीत राजकारणाव्यतिरिक्त. यांना सत्ता आणि पैशाचा नशा चढलेला आहे. पण एक गोष्ट यांच्याकडून शिकण्यासारखी आहे मित्रांनो, भले हे प्रचाराच्या अगोदर, निवडणुकीच्या अगोदर एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करतात, एकमेकांना भांडत बसतात, एकमेकांना शिवीगाळ करतात, एकमेकांना वाईट बोलतात, पण ज्या वेळेला प्रचार करायचा असतो ना तेव्हा हेच लोक एकत्र येतात. का? कारण याच्या आधाराने माझा पक्ष वर येईल, त्याच्या आधाराने माझा पक्ष वर येईल, या आशेने हे लोक एकत्र येतात आणि एकमेकांच्या प्रचार सभेमध्ये सहभाग घेतात. पण आपण हे शिकत नाही, आपल्याला सवयच लागलेली आहे. आज भावंडांना एक भावंड विचारत नाहीत. घरामध्ये कुठले प्रोग्राम असतील, कुठला प्रसंग असेल, अशा वेळेला एकमेकांना निमंत्रण देत नाहीत. पण हेच नेते लोक आज जिंकून आल्यानंतर उद्या हरलेल्या पक्षाच्या नेत्यांना एकत्र बसून गप्पा गोष्टी करतात, एकत्र येऊन एका टेबलावर जेवण करतात आणि आपण राजकारण नको तिथंच करत बसतो. हा स्वाभिमान आहे आपला. देशामध्ये अशा बऱ्याचशा काही समस्या आहेत, पण त्या समस्येवर कधीही सरकार बोलते का? फक्त लाईट बिल, लाडकी बहीण योजना यामुळे सशक्तीकरण होतं का? एकीकडे अजितदादा पवार ओवाळणीचे पैसे देण्यामध्ये व्यस्त होते एवढे दिवस. एकनाथ शिंदेजी साहेब बोलतात की तुम्ही आमची ताकद वाढवा, म्हणजे आता तुम्हाला इंजेक्शन लावण्याची गरज आहे का नेमकं सलाईन लावण्याची गरज आहे? सलाईन म्हणजे कळत नसेल, ग्लुकोजची बॉटल. म्हणजे यांना नेमका त्रास होतो तरी काय, अशक्त आहेत का हे? यांना कुठल्या इंजेक्शनाची गरज आहे आता? एकीकडे भारतामध्ये न्याय असले देणारी जी कोर्ट असतात त्या कोर्टवाल्यांच्या लक्षात येत नाहीत का की हे लोक खुलेआमपणे रिश्वत देत आहेत? निवडणुकीच्या अगोदर बोलतात ना 3-3 हजार रुपये आम्ही देऊ, याला रिश्वतच म्हणतात ना हिंदीमध्ये. मराठीमध्ये काय बोलतात? लाच. मग अशा वेळे ही न्यायव्यवस्था कुठे गेली? या लोकांविरोधात कारवाई का नाही होत? एखादा दारू विक्रेता असेल, त्याच्या घरी धाड पडते आणि पोलीस लोक हप्ता वसुली करतात.
मग बरेचसे अभिनेते असे आहेत चित्रपटामध्ये काम करणारे. काही लोक जुगाराची सवय लावतात, काही लोक गुटख्याची सवय लावतात. मग अशा लोकांवर तुम्ही आळा का नाही बसवत? यामुळे जनरेशन सुधारतं का बिघडतं? यांना गरज नाही. आणि हो, आता जातपात घेऊन बसलेले आहेत. माझ्या जातीचा नेता आहे म्हणून मी माझ्या नेत्यालाच निवडणूकमध्ये मत देईल. अरे पण तुम्ही जातपात का बघता? तुमच्या जातीचा नेता झाला याचा अर्थ तुम्ही नेते झालात का? जेवढी इज्जत समाजात त्याची वाढली तेवढी इज्जत तुमची वाढली का? त्याला महिन्याला लाखो रुपये मिळतात पेन्शन रुपी, ती तुम्हाला मिळते का? मग का धावता तुम्ही या लोकांच्या मागे? हा, बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत मित्रांनो की त्या आपल्यासमोर येत नाहीत आणि आपल्याला ती गरजही नाही. आजच्या या जनतेला विकासाची गरज राहिलेली नाही. प्रत्येकांना माझ्याच समाजाचा नेता असला पाहिजे असं वाटतं. असं का? तो नेता झाला तुमचं घरदार चालतं का? तुमच्या संसाराला लागणारा रुपया पैसा तुम्हाला त्या लोकांकडून मिळतो का? मुलाबाळांच्या शिक्षणाकरिता पैसा हे लोक देतात? बायकोचा खर्च भागवण्याकरिता तुम्हाला कधी या लोकांनी पैसा दिला? मग याच्या मागे तुम्ही का वेडे झालेत मला हेच कळत नाही. मी किती जरी ओरडलो, किती जरी बोललो, तुमच्या लक्षामध्ये माझी गोष्ट कधीही येणार नाही. शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळाला पाहिजे, पण ते मिळत नाही. 1,500 रुपये लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांना दिलं जातात आणि एका तेलाचा जर डब्बा घ्यायला गेलो ना आपण 14-15 लिटर म्हणा, केजीमध्ये म्हणा, 2200 रुपयाला मिळतो. 320 रुपये किलो लसूण मिळतं, 50 रुपये कांदा. मग हे 1500 रुपये तेलामध्ये घालायचे का लसूणमध्ये घालायचे? मग अशा योजना तुम्ही आणता कशाकरिता? स्वतःच्या स्वार्थासाठीच ह्या सगळ्या योजना आणल्या जातात. पण हे आजच्या जनतेला कळत नाही, कारण जनता मूर्ख होती, मूर्ख आहे आणि मूर्ख राहणार. या जगामध्ये सगळ्यात हुशार, अधिक हुशार कोणी आहे तर ते नेते लोक आहेत. कारण यांना माहीत आहे जनतेला मूर्ख बनवणं आपल्या डाव्या हाताचा खेळ आहे आणि लोक मूर्खसुद्धा बनतात.
यांना चांगली ट्रेनिंग झालेली आहे, जनतेला कसं नाचवायचं. जनता आपल्या सरकार आपली निवड करत नाही, आपण सरकारची निवड करतो. सरकार आपले नोकर आहे का आपण त्यांचे नोकर आहोत? आपण त्यांचे मालक आहोत, म्हणूनच ते आपल्या घरादारापर्यंत येतात की आम्हाला मत द्या. भिकाऱ्यासारखे भीक मागण्याची सवय आणि भीक मागण्याची कला शिकायची जर कुणाला असेल ना, तर या नेत्यांकडून शिका. निवडणूक पूर्वी तुमच्या घरासमोर येतील, असे हात जोडून उभे राहतील, आमच्याकडे बघा, आमच्याकडे बघा. अरे काय म्हणून यांच्याकडे बघायचं? हे का तुमचे नातलग आहेत का तुमचा मित्र आहे? हात जोडणारा माणूस कधीही धोका देऊ शकतो, ही गोष्ट तुम्ही कधीही लक्षात ठेवा. मला वाटत नाही की बरंचसं तुम्हाला समजलेलं असेल. ज्या कोणाला माझी गोष्ट समजली असेल अशा लोकांनी प्लीज कमेंट करा आणि लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवू द्या. आज समाजामध्ये जागरूकता निर्माण करण्याची गरज आहे. शाळेतलं शिक्षण, पुस्तकातलं शिक्षण घेतलं म्हणजे आपण सुशिक्षित झालो असं नाही. व्यवसाय, राजकारण, चांगलं वाईट जोपर्यंत आपल्याला समजत नाही ना तोपर्यंत आपण सुशिक्षित नाही, अशिक्षितच राहणार. पुस्तकातलं ज्ञान तर कुणीही घेतो, पण सामाजिक ज्ञान, व्यवहारिक म्हणजे व्यावसायिक आणि पॉलिटिक्स ज्या व्यक्तीकडे या सगळ्या गोष्टी आहेत ना, तो नागरिक सुशिक्षित मानला जातो. एखाद्याची गोष्ट ऐकून दुसरे एखाद्या कामामध्ये हात घालणं किंवा एखाद्या व्यक्तीची गोष्ट ऐकून एखाद्या व्यक्तीला निवडणुकीमध्ये सपोर्ट करणं, साथ देणं हा मूर्खपणा आहे. हा मूर्खपणा आता सोडा. आता सुधारण्याची गरज आहे. आता जर नाही सुधारलात तर आयुष्यात प्रगती कधीही होणार नाही. तर मला द्या मित्रांनो रजा, मी भेटतो नवीन एका व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.